नमस्कार मित्रांनो, कसे आहात? आणि welcome आहे तुमचं M M P S C M C Q P Y Q ह्या चॅनलमध्ये. आपण ऑलरेडी दोन लेक्चर्स बघितलेले आहेत या टॉपिकवरती आणि आज तिसरं बघणार आहे संविधान सभेची रचना आणि निर्मितीवरती. ओके, तर आपली ही सिरीज अशीच चालू राहणार आहे. प्रत्येक टॉपिकचे आपण पी वाय क्यू म्हणजे राज्यसेवेपासूनचे पूर्ण सगळे कंबाईन, परत सरळ सेवा, तलाठी ह्याचे सगळ्यातले आपण एम सी क्यू घेतलेले आहेत. ओके, तर चला मग सुरुवात करूयात. तर डॉक्टर आंबेडकर यांना भारतीय राज्यघटना शिल्पकार म्हटले जाते कारण P S I May September दोन हजार बावीसचा क्वेश्चन आहे. अ त्यांनी उद्दिष्टांचा ठराव मांडला, ब ते घटना समितीचे अध्यक्ष होते, क ते घटनेच्या मसुदा समितीचे अध्यक्ष होते. योग्य पर्याय निवडा. ऑप्शन्स आहेत एक अ आणि ब, दुसरा आहे च आणि क, तिसरा आहे फक्त क, चौथा आहे फक्त ब. याचं उत्तर आहे फक्त क, ते घटनेच्या मसुदा समितीचे अध्यक्ष होते. सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी खालीलपैकी भारतीय संविधानाच्या कोणत्या तरतुदी अंमलात आलेल्या आहेत? अ नागरिकत्वासंबंधी तरतुदी, ब निवडणुकांसंबंधी तरतुदी, क तात्पुरत्या संसदेशी संबंधित तरतुदी की ड मूलभूत अधिकार. याचे पर्यायी उत्तरे आहेत ऑप्शन्स ए अ आणि ब, दुसरा आहे अ क आणि ड, तिसरा आहे अ ब आणि क की चौथा यापैकी नाही. याचं उत्तर आहे तीन अ ब आणि क. घटना समिती हे जनतेच्या राजकीय व इतर विषयांच्या शिक्षणाचे माध्यम तर आहेच, पण जातीय व इतर प्रश्नांवरील उपचार सुद्धा ठरू शकेल असे मत यांनी व्यक्त केले होते. ऑप्शन्स आहेत एक पंडित नेहरू, दोन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, तीन महात्मा गांधी, चार डॉक्टर राजेंद्र प्रसाद. याचं उत्तर आहे महात्मा गांधी. तेरा डिसेंबर एकोणीसशे शेहेचाळीस रोजी समितीमध्ये उद्दिष्टांचा ठराव मांडला. यांनी भारताच्या घटना, सॉरी जरा टायपिंगमध्ये पुढं मागं झालेलं आहे, राज्यसेवा पूर्व ऑगस्ट दोन हजार बावीसला आलेला आहे. तर ऑप्शन्स आहेत सुचेता कृपलानी, दोन सरोजिनी नायडू, तीन डॉक्टर राजेंद्र प्रसाद आणि चार पंडित जवाहरलाल नेहरू. याचं उत्तर आहे पंडित जवाहरलाल नेहरू यांनी तेरा डिसेंबर एकोणीसशे शेहेचाळीस रोजी काय मांडलाय? उद्दिष्टांचा ठराव मांडलेला आहे. खालीलपैकी संविधान सभेच्या कोणत्या समितीचे अध्यक्ष जवाहरलाल नेहरू होते? ए सोमेश जुलै दोन हजार बावीसचा प्रश्न आहे. पहिला आहे सुकाणू समिती, दुसरा आहे केंद्रीय अधिकार समिती, तिसरा आहे मूलभूत हक्क आणि अल्पसंख्याकांची समिती, की चार प्रांतीय संविधान समिती.
याचं उत्तर आहे केंद्रीय अधिकार समिती. पुढीलपैकी कोणते विधान सत्य नाही विचारले. पहिला आहे भारतीय राज्यघटनेच्या अंमलबजावणीची तारीख सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास आहे. दुसरा आहे बेचाळीसाव्या घटना दुरुस्तीने भारतीय राज्यघटनेत धर्मनिरपेक्ष हा शब्द जोडला. तिसरा आहे बेचाळीसावी घटना दुरुस्ती एकोणीसशे शहात्तर मध्ये झाली. की चार भारतीय राज्यघटनेच्या सरनाम्यात नोंदवलेली सामाजिक, आर्थिक आणि राजकीय न्यायांची तत्वेचे सोव्हिएत रशियाच्या घटनेवरून घेतलेले आहेत. याचं उत्तर आहे एक, भारतीय राज्यघटनेच्या अंमलबजावणीची तारीख सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास आहे. हे विधान सत्य नाही. भारतीय घटना समितीचे शेवटचे अधिवेशन या दिवशी झालेले. पी एस I main जुलै दोन हजार बावीसचा प्रश्न. ऑप्शन आहेत एक सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास, दोन सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास, तीन चोवीस जानेवारी एकोणीसशे पन्नास की चार नऊ डिसेंबर एकोणीसशे एकोणपन्नास. विचार करून सांगा. ऑप्शन उत्तर आहे तीन नंबरचं चोवीस जानेवारी एकोणीसशे पन्नास. खालीलपैकी कोण मसुदा समितीचे सदस्य नव्हते? ऑप्शन आहेत एक एन गोपालस्वामी अय्यंगर, दोन मोहम्मद सादुल्ला, तीन सच्चिदानंद सिन्हा की चार अल्लादी कृष्णस्वामी अय्यर. याचं उत्तर आहे सच्चिदानंद सिन्हा. खालील विधाने विचारात घ्या. अ राज्यघटनेच्या मूळ प्रतीवर संविधान सभेच्या दोनशे शहाऐंशी सदस्यांनी सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी स्वाक्षऱ्या केल्या. ब आहे हिंदी आणि इंग्रजी अशा दोन्ही भाषेत लिहिलेल्या भारतीय राज्यघटनेच्या मूळ प्रती राष्ट्रपती भवनाच्या दरबार हॉलमध्ये विशेष हेलियमने भरलेल्या केसमध्ये ठेवलेले आहेत. क भारतीय राज्यघटना प्रेमबिहारी नारायण रायजादा यांनी स्वतःच्या हस्ताक्षरात लिहिलेली आहे. याचे पर्याय उत्तर असे आहेत की पहिला आहे विधान अ बरोबर ब आणि क चुकीचे, दुसरा आहे विधान ब आणि क बरोबर अ चुकीचे, तिसरा ऑप्शन आहे ब विधान क बरोबर अ आणि ब चुकीचे, की चार सर्व विधाने बरोबर आहेत. याचं उत्तर आहे विधान क बरोबर आहे, अ आणि ब चुकीचे आहे. तर विधान क काय आहे? भारतीय राज्यघटना प्रेम बिहारी नारायण रायजादा यांनी स्वतःच्या हस्ताक्षरात लिहिलेली आहे.
ओके, तर चला मग जरा प्रॉब्लेम आला होता मित्रांनो. तर खालील विधाने विचारात घ्या. अ संविधान सभेने राष्ट्रीय ध्वज बावीस जुलै एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी स्वीकृत केला. ब संविधान सभेने राष्ट्रगीत चोवीस जानेवारी एकोणीसशे एकोणपन्नास रोजी स्वीकृत केले. क संविधान सभेने भारताचे पहिले राष्ट्रपती म्हणून डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांची सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी निवड केली. आणि ड संविधान सभेने शेवटचे अधिवेशन चोवीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी घेतले. वरीलपैकी कोणती विधाने बरोबर आहेत? ऑप्शन्स आहेत एक अ, ब आणि ड बरोबर आहेत. दुसरा आहे अ आणि ड बरोबर, तिसरा आहे ब आणि क बरोबर, की चार अ आणि ब बरोबर. तर ह्याचं उत्तर आहे दोन, अ आणि ड हे बरोबर आहेत. राज्यघटना निर्मितीची जबाबदारी व कार्य पार पाडण्यासाठी घटना समितीने विविध समित्या स्थापन केल्या होत्या. त्यात कार्यपद्धतीविषयी नियम समितीचे अध्यक्ष म्हणून खालीलपैकी कोणी काम केलेले? कंबाईन बी दोन हजार एकवीस ला आलेला प्रश्न आहे हा. ऑप्शन्स आहेत एक डॉक्टर बी आर आंबेडकर, दोन अल्लादी कृष्णस्वामी अय्यर, तीन डॉक्टर राजेंद्र प्रसाद की चार डॉक्टर के एम मुन्शी. याचं उत्तर आहे डॉक्टर राजेंद्र प्रसाद. खालील विधानांपैकी कोणते विधान योग्य आहे? कंबाईन बी दोन हजार वीसचा प्रश्न आहे. संविधान सभेच्या दोनशे अठ्ठ्याऐंशी सदस्यांनी सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी राज्यघटनेवर स्वाक्षऱ्या केल्यात. दुसरा आहे कायद्याने घालून दिलेली पद्धत, प्रोसिजर इस्टॅब्लिश बाय लॉ हे तत्व अमेरिकेच्या राज्यघटनेकडून स्वीकारले गेले आहे. ऑप्शन आहे तीन संसदेच्या दोन्ही सभागृहांची संयुक्त बैठक ही कल्पना ब्रिटिश राज्यघटनेकडून घेतलेली आहे. चार वरीलपैकी एकही नाही. तर याचं उत्तर आहे वरीलपैकी एकही नाही. खालीलपैकी कोणते विधान योग्य आहे? ए एम I free दोन हजार वीसचा प्रश्न आहे. पहिला आहे भारत सरकार कायदा एकोणीसशे पस्तीस द्वारा केलेल्या शिफारशींच्या आधारे भारताच्या संविधान सभेची स्थापना करण्यात आली होती. दुसरा आहे संविधान सभेचे उपाध्यक्ष म्हणून अकरा डिसेंबर एकोणीसशे शेहेचाळीस रोजी एच सी मुखर्जी यांची निवड झाली होती. तिसरा आहे जवाहरलाल नेहरू यांची नियम समिती, सुकाणू समिती आणि हंगामी ॲडहॉक समितीच्या अध्यक्षपदी नियुक्ती झाली होती. की चार वरीलपैकी सर्व. याचं उत्तर हॅश झालेलं आहे मित्रांनो. तर भारतीय संविधान सभा कोणत्या मिशनच्या शिफारशीनुसार स्थापन झालेली? A Simon Commission, B Cripps Mission, C Cabinet Mission की डी माउंटबॅटन मिशन. हे वन लाईनर क्वेश्चन्स आहेत बघा, सरळ सेवेला वगैरे असे येतात बऱ्यापैकी.
तर कॅबिनेट मिशन आहे याचं उत्तर. कॅबिनेट मिशन भारतात कोणत्या वर्षी आलेलं आहे? ऑप्शन्स आहेत एक एकोणीसशे पंचेचाळीस, बी एकोणीसशे शेहेचाळीस, सी एकोणीसशे सत्तेचाळीस का डी एकोणीसशे बेचाळीस. याचं उत्तर आहे एकोणीसशे शेहेचाळीस. संविधान सभेच्या सदस्यांची निवड कशी करण्यात आलेली? ए थेट जनतेद्वारे, बी राष्ट्रपतीद्वारे नामनिर्देशक, सी आहे प्रांतिक विधानसभेद्वारे अप्रत्यक्ष निवड की डी व्हायसरॉयद्वारे. याचं उत्तर आहे प्रांतिक विधानसभेद्वारे अप्रत्यक्ष निवड आहे. संविधान सभेत एकूण किती सदस्य निश्चित करण्यात आले होते? ऑप्शन्स आहेत एक three eighty nine, B two ninety nine, C three fifty की डी फोर हंड्रेड. याचं उत्तर आहे थ्री एटी नाईन. संविधान सभेत ब्रिटिश प्रांतासाठी किती जागा होत्या? ऑप्शन्स आहेत ए दोनशे ब्याण्णव, बी त्र्याण्णव, सी दोनशे शहाण्णव का डी तीनशे. याचं उत्तर आहे दोनशे ब्याण्णव. देशी संस्थानांसाठी किती जागा राखीव होत्या? ऑप्शन्स आहेत ए त्र्याण्णव, बी सत्तर, सी शहाण्णव, डी शंभर आणि याचं उत्तर आहे ऑप्शन्स ए त्र्याण्णव. हे जरा टायपिंगमध्ये हे झाल्यामुळं असं झालेलं आहे. संविधान सभेची पहिली बैठक कधी झालेली आहे? ऑप्शन्स आहेत ए पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस, बी एक सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास, सी नऊ डिसेंबर एकोणीसशे शेहेचाळीस का डी दोन ऑक्टोबर एकोणीसशे शेहेचाळीस. याचं उत्तर आहे नऊ डिसेंबर एकोणीसशे शेहेचाळीस. संविधान सभेचे तात्पुरते अध्यक्ष कोण होते? ऑप्शन्स आहे A doctor Rajendra Prasad, B doctor Ambedkar, C doctor Sachchidanand Sinha की डी पंडित नेहरू. याचं उत्तर आहे सी. हे बघा मित्रांनो, जर तुम्हाला व्हिडिओ म्हणजे आवडत असेल तर लाईक करा, कारण त्याला काही खर्च येत नाही आपल्याला. कारण की आपण ही जी लेक्चर सिरीज के काढलेली आहे का ती खास फ्रीच ठेवणार, म्हणजे जे की शूद्र अतिशूद्र आहेत, म्हणजे त्यांना बाबा पाच दहा हजार भरून पण क्लास लावता येत नाही, जॉईन करता येत नाही, त्यासाठी आपण पूर्ण ही एम सी क्यू सिरीज चालू केलेली आहे. त्यामुळं लाईक करायला, कमेंट करायला किंवा सबस्क्राईब करायला मला वाटत नाही काय खर्च येत असेल. ओके, त्यामुळं कसं आहे की पुढच्या व्यक्तीला प्रोत्साहन येतं, मग ते अजून जास्त तुमच्यासाठी मेहनत घेऊन अजून वेगवेगळी पुस्तकं चाळून वगैरे त्यातनं एम सी क्यू काढून ते एका ठिकाणी तुम्हाला सगळं देऊ शकते. ओके, तर चला मग संविधान सभेचे स्थायी अध्यक्ष कोण होते? A Sardar Patel, B doctor Rajendra Prasad, C Pandit Nehru की डी मौलाना आझाद. याचं उत्तर आहे डॉक्टर राजेंद्र प्रसाद. संविधान सभेचे उपाध्यक्ष कोण होते? A doctor Ambedkar, B H C Mukherjee, C Sarojini Naidu की डी के एम मुन्शी. याचं उत्तर आहे एच सी मुखर्जी. संविधान सभेच्या सदस्यांमध्ये महिला सदस्यांची संख्या किती होती? ऑप्शन्स आहे ए नऊ, B twelve, C fifteen, D seven. याचं उत्तर आहे ए नाईन. संविधान सभेची बैठक कोणत्या इमारतीत झालेली आहे? ऑप्शन्स आहे ए संसद भवन, बी संविधान क्लब, सी काउन्सिल हाऊस आजचे संसद भवन सेंट्रल हॉल की डी इंडिया गेट. याचं उत्तर आहे काउन्सिल हाऊसमध्ये झालेले आहे. संविधान सभेत काँग्रेस पक्षाचे वर्चस्व का होते बरं? ऑप्शन्स आहे ए ब्रिटिश समर्थन होते, बी एकोणीसशे शेहेचाळीसच्या निवडणुकीत काँग्रेसचा मोठा विजय होता, सी संस्थानांचा विरोध का डी मुस्लिम लीगचा पाठिंबा. याचं उत्तर आहे एकोणीसशे शेहेचाळीसच्या निवडणुकीत काँग्रेसचा मोठा विजय. मुस्लिम लीगने संविधान सभेवर बहिष्कार कधी टाकलेला आहे? ऑप्शन्स आहेत ए एकोणीसशे शेहेचाळीस नंतर, बी एकोणीसशे सत्तेचाळीस नंतर, सी एकोणीसशे अठ्ठेचाळीस नंतर का डी बहिष्कार टाकला नाही. याचं उत्तर आहे एकोणीसशे शेहेचाळीस नंतर मुस्लिम लीगनं संविधान सभेवर बहिष्कार टाकलाय. संविधान सभेतील बहुसंख्य सदस्य कोणत्या विचारधारेचे होते? ऑप्शन्स आहे ए साम्यवादी, बी राष्ट्रवादी, सी ब्रिटिशनिष्ठ की डी जहालवादी. तर उत्तर आहे राष्ट्रवादी विचाराचे होते. संविधान सभेत संस्थानांचे प्रतिनिधी कसे निवडले गेले? ऑप्शन आहे ए थेट निवड झालेली, बी नामनिर्देशन संस्थानांच्या राजांनी केलेले, सी प्रौढ मतदान का डी लॉटरी पद्धतीने. याचं उत्तर आहे राजांनी काय केलेले? नामनिर्देशन केलेलं आहे. संविधान सभेचे मुख्य कार्य काय होते बरं? ए कायदे बनवणे, बी संविधान तयार करणे, सी न्यायालय चालवणे का डी प्रशासन चालवणे. याचं उत्तर आहे बी संविधान तयार करणे.
संविधान सभा ही एकाच वेळी कोणती दुसरी भूमिका पार पाडत होती? ऑप्शन ए एक सर्वोच्च न्यायालय, बी केंद्रीय विधिमंडळ कायदे निर्मितीचं करत होती का, सी प्रांतिक सरकार का डी राष्ट्रपती कार्यालय. याचं उत्तर आहे कायदे निर्मितीचं काम करत होती, दुसरी भूमिका त्यांची ही होती. संविधान सभेची मसुदा समिती ड्राफ्टिंग कमिटी कोणत्या वर्षी स्थापन झालेली आहे? ऑप्शन ए एकोणीसशे शेहेचाळीस, बी एकोणीसशे सत्तेचाळीस, सी एकोणीसशे अठ्ठेचाळीस का डी एकोणीसशे एकोणपन्नास. तर याचं उत्तर आहे बी एकोणीसशे सत्तेचाळीसला झालेले. मसुदा समितीचे अध्यक्ष कोण होते? ऑप्शन आहे A Pandit Nehru, B Mahatma Gandhi, C doctor Babasaheb Ambedkar का डी सरदार पटेल. याचं उत्तर आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे होते. मसुदा समितीत एकूण किती सदस्य होते? ऑप्शन आहे A five, B seven, C nine का डी इलेवन. याचं उत्तर आहे सेवन. संविधान सभेची मागणी काँग्रेसने अधिकृतपणे कधी केलेली? ए एकोणीसशे तीस, बी एकोणीसशे चौतीस, सी एकोणीसशे बेचाळीस, डी एकोणीसशे एकोणतीस. याचं उत्तर आहे एकोणीसशे चौतीस. हे बघा कसं की आता हे फॅक्च्युअल आहे पूर्ण आणि फॅक्ट्स तुम्हाला परफेक्ट माहीतच पाहिजेत, त्याशिवाय तुम्ही आन्सर देऊ शकत नाही. मान्य एलिमिनेशन मेथडनं आपण जाऊ शकतो, दोन ऑप्शन पर्यंत दोन एलिमिनेट करू शकतो, पण एम पी एस सी असे ट्रिक करते की जवळजवळच देणार. मग त्यासाठी तुम्हाला फॅक्ट जेवढं तुम्ही म्हणजे ध्यानात राहील, म्हणजे त्यासाठी काय तुम्हाला रिवाईज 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 करणं हेच इम्पॉर्टंट आहे. आणि तुम्ही जर तशा कमेंट केले बाबा रिव्हिजनची काय मेथड आहे, तर मग आपण त्याच्यावर एक स्पेशल लेक्चर घेऊयात, पण त्यासाठी कमेंट करा की आम्हाला रिव्हिजनची मेथड पाहिजे, म्हणजे पहिल्या दिवशी करायची, परत तिसऱ्या दिवशी, परत पाचव्या, परत सातव्या दिवशी, परत पंधराव्या, परत महिन्याला. म्हणजे एक तो ग्राफ असतो मेमरी लॉसचा, मग तो आपण सायंटिफिक वेनं तिथं बघूयात. ओके. संविधान सभेत अनुसूचित जाती प्रतिनिधित्वाचे समर्थन कोण करत होते? ए गांधीजी आणि आंबेडकर, बी जिना, सी माउंटबॅटन का डी सायमन. याचं उत्तर आहे गांधीजी आणि आंबेडकर हे करत होते. एकोणीसशे शेहेचाळीसच्या प्रांतिक विधानसभा निवडणुकीत संविधान सभा जागांसाठी कोणत्या पक्षाला सर्वाधिक जागा मिळाल्या? A Muslim League, B Congress, C Unionist Party का डी हिंदू महासभा. याचं उत्तर आहे काँग्रेसला मिळाले.
संविधान सभेच्या सदस्यांच्या निवडीत कोणते तत्व वापरले गेलेले? ए समान प्रतिनिधित्व, बी लोकसंख्येच्या प्रमाणात प्रतिनिधित्व, सी क्षेत्रफळाच्या प्रमाणात का डी कर संकलनाच्या प्रमाणात. याचं उत्तर आहे लोकसंख्येच्या प्रमाणात प्रतिनिधित्व वापरलेलं आहे. संविधान सभेत संस्थानांच्या प्रतिनिधींना जागा कोणी दिलेले आहेत? ए जनतेनं, बी राजे नवाबाने नामनिर्देशन केलेले, सी काँग्रेसने निवडले की डी ब्रिटिश संसदने निवडलेले. याचं उत्तर आहे राजांनी नामनिर्देशन केलेले आहे. संविधान सभेची स्थापना भारतातील कोणत्या चळवळीचा विजय मानला जातो? ऑप्शन आहे ए ब्रिटिश सुधारणा, बी भारतीय स्वातंत्र्य चळवळ, सी संस्थान चळवळ का डी क्रांतिकारी चळवळ. याचं उत्तर आहे भारतीय स्वातंत्र्य चळवळ. संविधान सभेने संविधान कधी स्वीकारलेले? ए नऊ डिसेंबर एकोणीसशे शेहेचाळीस, ब सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास, सी पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस का डी दोन ऑक्टोबर एकोणीसशे शेहेचाळीस. याचं उत्तर आहे सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी संविधान सभेनं संविधान स्वीकारलेले आहे. संविधान कधी लागू झालेले आहे? ए सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास, बी सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास, सी पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस आणि डी नऊ डिसेंबर एकोणीसशे शेहेचाळीस. याचं उत्तर आहे सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नासला संविधान लागू झालेले आहे. संविधान सभेच्या निर्मितीचा पाया कोणता होता? ए थेट निवडणूक, बी अप्रत्यक्ष निवडणूक, सी नामनिर्देशन की डी जनमत संग्रह. याचं उत्तर आहे अप्रत्यक्ष निवडणूक. संविधान सभा स्थापन करताना ब्रिटिशांचा मुख्य उद्देश काय होता? ए भारताचे विभाजन, बी भारतीयांच्या सहमतीने संविधान निर्मिती, सी सत्ता कंपनीकडे देणे का डी व्यापार वाढवणे. याचं उत्तर आहे बी भारतीयांच्या सहमतीने संविधान निर्माण करणे. सॉरी. संविधान सभा तयार करण्याची मागणी स्वराज्याच्या कोणत्या टप्प्याशी संबंधित होती? ए डॉमिनियन दर्जा, बी पूर्ण स्वराज्य त्याला लोकनिर्णयाने संविधान, सी प्रांतिक स्वराज्य का डी कंपनी राज. याचं उत्तर आहे पूर्ण स्वराज्याशी संबंधित होती. संविधान सभेत कोणत्या प्रांताला सर्वाधिक प्रतिनिधित्व मिळालेले आहे? ए बंगाल, बी संयुक्त प्रांत, सी मद्रास का डी पंजाब.
याचं उत्तर आहे संयुक्त प्रांतांना मिळालेलं आहे. भारताच्या फाळणीनंतर संविधान सभेची सदस्य संख्या किती राहिलेली? ए तीनशे एकोणनव्वद, बी दोनशे नव्याण्णव, सी तीनशे दहा की डी दोनशे पन्नास? याचं उत्तर आहे बी दोनशे नव्याण्णव राहिलेले. संविधान सभा स्थापन करण्याचा ठराव एकोणीसशे चौतीस मध्ये कोठे मंजूर झालेला आहे? ए लाहोर अधिवेशन, बी मुंबई अधिवेशन, सी कराची अधिवेशन का डी लखनौ अधिवेशन? याचं उत्तर आहे मुंबई अधिवेशन. संविधान सभेत कोण सहभागी झालेले नाही? ए हिंदू महासभा, बी मुस्लिम लीग सुरुवातीला, सी काँग्रेस का डी शीख प्रतिनिधी? याचं उत्तर आहे मुस्लिम लीग. संविधान सभेत शीख समुदायाचे नेतृत्व मुख्यतः कोणी केलेले आहे? ऑप्शन आहे A doctor Ambedkar, B master Tara Singh, C H C Mukherjee की डी के एम मुन्शी? याचं उत्तर आहे मास्टर तारासिंग. संविधान सभेत आर्थिक धोरणांसाठी कोणत्या विचारांचा प्रभाव होता? ए पूर्ण भांडवलशाही, बी मिश्र अर्थव्यवस्था समाजवादी प्रभाव, सी सरंजामी व्यवस्था की डी कंपनी व्यवस्था? याचं उत्तर आहे मिश्र अर्थव्यवस्था. संविधान सभेने राष्ट्रीय ध्वज कधी स्वीकारलेला आहे? ए एकोणीसशे शेहेचाळीस, बी बावीस जुलै एकोणीसशे सत्तेचाळीस, सी एकोणीसशे अठ्ठेचाळीस का डी एकोणीसशे एकोणपन्नास? याचं उत्तर आहे बावीस जुलै एकोणीसशे सत्तेचाळीसला राष्ट्रीय ध्वज स्वीकारलेला आहे. संविधान सभेच्या सदस्यांचा मुख्य स्रोत कोणता होता? ए I S अधिकारी, बी प्रांतिक विधानसभा सदस्य, सी सर्वोच्च न्यायालयाचे न्यायाधीश का डी लष्करी अधिकारी? याचं उत्तर आहे प्रांतिक विधानसभा सदस्य. संविधान सभा ही कोणत्या प्रकारची संस्था होती? ए वैधानिक संस्था, बी सार्वभौम संस्था, सी कंपनी संस्था का डी न्यायिक संस्था? तर ती कसली? सार्वभौम संस्था होती. संविधान सभा स्थापन करण्याची मागणी एकोणीसशे चौतीस पूर्वी कोणत्या पक्षाने केली होती? ए मुस्लिम लीगनं, B communist party, C Swarajya party का डी हिंदू महासभा?
याचं उत्तर आहे सी स्वराज्य पार्टी. संविधान सभा चर्चेत ऑब्जेक्टिव्ह रिझॉल्युशन कोणी मांडलेलं आहे? A Gandhiji, B Pandit Jawaharlal Nehru, C doctor Rajendra Prasad का डी डॉक्टर आंबेडकर? याचं उत्तर आहे पंडित जवाहरलाल नेहरू. ऑब्जेक्टिव्ह रिझॉल्युशन्स कधी मांडला गेलेला आहे? ए एकोणीसशे शेहेचाळीस, बी तेरा डिसेंबर एकोणीसशे शेहेचाळीस, सी एकोणीसशे सत्तेचाळीस का डी एकोणीसशे एकोणपन्नास? याचं उत्तर आहे तेरा डिसेंबर एकोणीसशे शेहेचाळीस. संविधान सभेच्या रचनेत धर्मनिरपेक्ष राज्य संकल्पनेचा आग्रह कोणी धरलेला आहे? A Jinnah, B Nehru, C Simon का डी वेवेल? याचं उत्तर आहे नेहरू. संविधान सभेतील कायदे निर्मिती शक्ती कोणत्या तत्वातून आलेले? ए कंपनी कायदा, बी मिशन शिफारस, सी भारतीय सार्वभौमत्वाचा दावा की डी व्हॉइसरॉयचा आदेश? याचं उत्तर आहे सी भारतीय सार्वभौमत्वाचा दावा. मसुदा समिती एकोणीसशे सत्तेचाळीस मध्ये का स्थापन करण्यात आलेले? ए निवडणुका घेण्यासाठी, बी संविधानाचा मसुदा लिहिण्यासाठी, सी फाळणी व्यवस्थापन का डी प्रशासनासाठी? याचं उत्तर आहे बी संविधानाचा मसुदा लिहिण्यासाठी. संविधान सभेचे घटनात्मक सल्लागार कॉन्स्टिट्यूशनल ॲडवायझर कोण होते? A doctor Ambedkar, B B N Rao, C K M Munshi या डी पंडित नेहरू? याचं उत्तर आहे बी एन राव. संविधान सभेत संस्थानांच्या समावेशासाठी मुख्य प्रयत्न कोणी केलेले? A Gandhiji, B Sardar Vallabhbhai Patel, C Jinnah की डी नेहरू? याचं उत्तर आहे सरदार वल्लभभाई पटेल. संविधान सभा प्रत्यक्ष स्थापन कधी झालेले? ए एकोणीसशे बेचाळीस, बी एकोणीसशे शेहेचाळीस, सी एकोणीसशे चौतीस का डी एकोणीसशे सत्तेचाळीस? याचं उत्तर आहे एकोणीसशे शेहेचाळीस. तर thank you इथपर्यंत बघितल्याबद्दल. कारण की तुम्ही जेवढी रिव्हिजन कराल का मित्रांनो तेवढा तुमचा फायदा आहे. कारण की ध्यानात घ्या की आपल्या मेंदूची पण एक प्रोसेस बनलेली, प्रत्येक गोष्टीची एक प्रोसेस आहे. म्हणजे अभ्यास कसा करायचा किंवा कुठल्याही क्षेत्रात तुम्ही जावा तिथे एक प्रोसेस ठरलेली आहे. कारण की आपण पहिल्यांदा पहिली पास करतो, दुसरी, परत पाचवी, परत दहावी, परत बारावी, ही एक प्रोसेस ठरलेली आहे. तशी अभ्यासाची एक प्रोसेस ठरलेली आहे. म्हणून जेवढं तुम्ही सातत्य ठेवचाल का, कन्सिस्टन्सी जीवनात बघा, कुठल्या पण क्षेत्रात जावा, काय करा, पण कन्सिस्टन्सी तुम्हाला इतरांपेक्षा वेगळं बनवणार आहे. ओके, तर जर लेक्चर आवडलं असेल तर तसं लाईक करा, कमेंट करा आणि आज आपण थांबूयात इथे.
Please like, comment, share and subscribe.